बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या अक्कलकोट तालुका युनिटच्या वतीने मौजे हंजगी, तालुका अक्कलकोट येथे सुरू असलेल्या विनापरवाना अनधिकृत सौरऊर्जा प्रकल्पास व त्यापासून करण्यात आलेल्या बेकायदेशीर अनधिकृत विनापरवाना वृक्षतोड या गंभीर प्रकरणी प्रशासनाकडे तक्रार दाखल केली. नितीन माने, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, मौजे हंजगी, तालुका अक्कलकोट येथील ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांनी उपसरपंच श्री दयानंद कोळेकर व मागासवर्गीय ग्रामपंचायत सदस्य श्री नितीन माने, विजय इंगळे, कमल वाघमोडे यांना विश्वासात न घेता ग्रामसभा मासिक ठराव छुप्या पद्धतीने आर्थिक तडजोड करून देत संबंधित सेरेंटिका रिन्युएबल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड व त्यांचे सहयोगी कंपनी यांच्या सौरऊर्जा प्रकल्प सुरू करण्यास बेकायदेशीर मदत केली. या प्रकल्पात अनेक शेतकरी यांच्या जमिनी कवडीमोल दराने भाडेकरार पट्टा म्हणून त्यांना सांगत सरळ सब रजिस्टर कार्यालय अक्कलकोट येथे नेऊन खरेदीदस्त करून सदर मिळकतीवर नमूद कंपनीचे नाव चढवून एकीकडे शेतकरी, दुसरीकडे कृषी विभाग व तिसरीकडे पंचक्रोशीतील ग्रामस्थ युवक यांची फसवणूक केली आहे. सदर प्रकल्पासाठी कंपनीने ग्रामपंचायतकडे स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना ज्यांच्या शेती कंपनीने घेतल्या आहेत त्यांच्या कुटुंबियांना कामावर घेण्याचे लेखी आश्वासन दिले, परंतु एकाही पंचक्रोशीतील सुशिक्षित बेरोजगार शेतकरी कुटुंबातील व्यक्तींना कामावर घेतले नाहीत. तसेच शेतकऱ्यांच्या शेतातील बांधावरील लिंबू, चिंच, आंबा, बाभूळ, आपटा, शेवरी इतर औषधी ऑक्सिजनचा सर्रासपणे जास्त निर्माण करणारी मानवासह पशुप्राण्यांना उपयुक्त अशी विविध प्रकारची हजारो झाडांची मशीनच्या सहाय्याने रात्रीच्या वेळी चोरट्या मार्गाने अनधिकृतपणे कत्तल करून कायमस्वरूपी नष्ट केली. यामुळे सदर पंचक्रोशीतील ऑक्सिजनच्या प्रमाणाचा असमतोल झालेला आहे. त्यामुळे नमूद ठिकाणी आढळणारे हरीण, काळवीट, ससे, घोरपड, चिमण्या, मोर, सायाळ, सरपटणाऱ्या प्रजाती, घुबड, गांडूळ, साप, कोल्हा, लांडगे पक्ष्यांच्या विविध प्रजाती यांचे अधिवास नष्ट करून त्यांना जवळपास या पंचक्रोशीतून नामशेष करण्याचे महापाप करण्यात आले. त्यातच पशुपालनातील शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी व इतर चरणाऱ्या पशूंचा चारा उपजीविका नष्ट होऊन मुक्या प्राण्यांना उपासमारीसारख्या समस्येस सामोरे जावे लागले व सध्याही लागत आहे. यामुळे सदरील प्रकल्पाची चौकशी करून तत्काळ प्रकल्प बंद करण्यात यावे व संबंधित दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.